आपली चिंता का सुटत नाही या प्रश्नाचे उत्तर अगदी सोपे आहे. तिने आपल्याला धरण्याऐवजी आपणच तिला घट्ट धरून ठेवले आहे. ती सुटणार तरी कशी? तिला सोडायचं म्हटलं तर आजच सुटेल, नाही तर ती केव्हाच सुटणार नाही. आपला जितका वेळ चिंतेत गेला तितका वाया गेला असे समजावे. चिंता करायचीच असेल तर भगवंताचे अनुसंधान कसे टिकेल? याची करा. नामाची काळजी घ्या, म्हणजेच काळजी करण्याची वेळच येणार नाही आपल्यावर. नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळीच मस्त छान असं दूध जे आहे ते या दोघींना करून दिलेलं होतं आणि त्यानंतर मग आपली नित्यदेवपूजा. आपण जो काही विचार आपल्या स्वतःबद्दल करत असतो ना, तेच आपल्या जीवनामध्ये घडत असतं. त्यामुळे नेहमी सकारात्मक चांगले विचार जे आहेत ना ते मनामध्ये ठेवले पाहिजे आणि चांगल्या विचारांचाच विचार आपण केला पाहिजे आणि मग सगळं काही आपल्या जीवनामध्ये चांगलंच होत जातं. आपल्या स्वतःच्या आवडीनिवडी किंवा आपल्याला स्वतःबद्दल विचार केला किंवा जे आपल्याला आवडतं ते करण्यात जर आपला हा दिवस आपण घालवला ना, तर आपल्याला दुसरं काही विचार करण्यासाठी वेळच मिळणार नाही. पहिला मुद्दा तर हेच आहे की आपण आपला जो वेळ आहे ना तो कशात घालवायचा हे जास्त मेन महत्त्वाचं आहे. तर जे आपल्याला आवडत असेल ना त्या गोष्टींमध्ये मन रमवायचं आणि माझ्याकडून होणार नाही हा विचार तर खरंच आपण सोडून दिला पाहिजे. आपण चांगले विचारांचं जर अनुसंधान करत राहिलो किंवा विचार करत राहिलो ना, तर नेहमीच शंभर टक्के आपल्या मनामध्ये चांगलेच विचार जे आहेत किंवा पॉझिटिव्ह विचार आहेत ना ते येत असतात आणि तसंच आपल्या लाईफमध्ये होत असतं. तर सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर नाश्त्यासाठी ना आम्ही फ्रूट्स म्हणजे पपया आणलेलं होतं. असं थोडंफार जे काही आता सीजनल किंवा ॲपल म्हणा, केळी म्हणा, जे आणलेलं असतं ना तेच नाश्त्यासाठी, दुसरं काही बनवत नाही. लाडू आता संपलेले आहेत, लवकरच मस्त आता मेथीचे लाडू जे आहेत ना त्यांची रेसिपी तुमच्यासोबतही शेअर करेन आणि मी बनवणार आहे. दरवर्षीच करते मी, तर ह्या वर्षीही मस्त मेथीचे लाडू बनवणार आहे. तर आता तर सध्या मग नाश्त्यासाठी बनवण्याऐवजी जर एखादं फ्रूट्स वगैरे असलं तेही खाल्लं तरी छान असतं. तर मग आम्ही तर आता तीन चार दिवस झाले किंवा एक दोन दिवसाआड आहे ना आम्ही पपई वगैरे घेऊन येतो किंवा एखादं फ्रूट्स वगैरे का कुठलंही घेऊन येतो आणि मग ते सकाळी नाश्ता झाला म्हणजे मग अकरा बारापर्यंत जेवणाचं जी वेळ आहे ती होऊन जाते आणि तेवढा वेळ आपला त्याच्यावरती सहज निघून जातं. आणल्यानंतर पूर्ण पपई कट करून घेते आणि मग सगळ्यांना सेम पीसेसमध्ये कट करून सगळ्यांना सेमच देऊन देते. म्हटल्यावर सगळ्यांचा नाश्ता जो आहे तो होऊन जातो. वेदू मात्र सकाळी नसते, त्यामुळे ती तिकडनं आल्यावर मग ती खात असते. तर छान असा नाश्ता सकाळचा झालेला होता आणि बेडशीट वगैरे चेंज करून घ्यायची होती, कारण शनिवारचा दिवस म्हटला म्हणजे थोडंफार का होईना काही ना काही आवरावरी. पुढचे हॉलमधले सोफा कवर काही काढले नव्हते कारण खराब झालेले नाही आहेत. म्हटलं बघू आता गुरुवारी उद्यापनाच्या आधी बुधवारी वगैरे स्वच्छ होऊन जाईल, पण बेडरूममधलं तेवढं आवरून घेऊया. आणि आता गुरुवारी उद्यापन येईलच आपलं महालक्ष्मी मातेचं, त्याआधी हॉलमध्ये थोडंफार सोफा कवर वगैरे जे आहेत ते धुवून होतील मग. तर बऱ्याच वेळेला तुमच्या छान छान कमेंट वगैरे येत असतात, त्यावेळेस खरंच खूप छान वाटतं आणि मस्त वाटतं व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा कमेंट वाचूनही छान वाटतं. एक प्रकारचा उत्साह जो आहे तो येत असतो. आता एक ताई आहे की आमच्या इथेच इव्हिनिंगला येत असते, पण मी सकाळी मॉर्निंगलाच जाते, नाही तर मग आम्ही रात्री जातो. संध्याकाळच्या वेळेला आम्ही फक्त कधीतरी मी रविवारीच सिद्धी आणि वेदून त्यांना सायकलिंगसाठी किंवा त्यांनी हट्ट केला तरच मग मी रविवारच्या दिवशी सकाळी माझं जर जाणे झालेलं नसलं तरच मग मी संध्याकाळच्या वेळेला जाते, नाही तर मग एकदम सकाळी, नाही तर मग रात्रीच आम्ही जातो जेवण वगैरे झाल्यानंतर बाहेर राऊंड मारण्यासाठी. तर होईल कधी ना कधी भेट जी आहे ती जर व्हायची असली तर मग कुठे न कुठे एखाद्या वेळेस होईलच, किंवा संडेच्याच दिवशी मग मी यांना दोघींना घेऊन जात असते बाहेर फिरण्यासाठी तेव्हा. तर बेडरूममधलं सगळं जे काही आवरायचं होतं ते आवरून झालेलं होतं. परत त्यानंतर छोटी मोठी आपली बरीचशी कामं असतात, ती सगळी आवरून झाल्यावर स्वयंपाकामध्ये आज मला गिलक्यांची भाजी बनवायची होती. तर भाजी इथं कट करून घेत आहे गिलक्यांची आणि सोबतच मी सोयाबीनच्या वड्यांची भाजी मला बनवायची होती. कारण गिलक्यांची भाजी आहे ना खास करून घरात सर्वांना सुक्कीच नुसती आपलं लसूण आणि लाल तिखट असतं ना त्याची सुक्की भाजी केली ना तीच सगळ्यांना आवडते. मग आणि ती बनवली म्हणजे थोडीशी होऊन जाते एकदम, तर मग तेवढी म्हटलं काही होणार नाही, अगदी थोडीशीच होऊन जाईल. तर त्यासाठी मग मी थोडीफार म्हटलं सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत त्या बनवूया, एक पातळ भाजी आणि एक सुक्की भाजी. रोज रोज भाज्यांना काय बनवायचं हा सगळ्याच महिलांचा प्रश्न आहे की रोज आपल्याला दोघं वेळचं टेन्शन असतं की आज कुठली भाजी बनवायची. जरी घरामध्ये भाजीपाला वगैरे आणून पडलेला असला तरीसुद्धा त्यातलं काय बनवायचं काय नाही हे आपल्याला टेन्शन असतंच. जितका वेळ स्वयंपाकाला लागत नाही तितका वेळ तर आपल्याला काय बनवू किंवा ते काय बनवायचं आहे पुढे ह्या विचारातच आपला म्हणजे जास्त वेळ जो आहे तो जात असतो स्वयंपाकाच्या आधी. तर आधीच जर आपण ठरवून ठेवलं ना की उद्या हे करायचं आहे ते करायचं आहे तर तेवढा वेळही आपला वाचतो. मी तर आता लिहून ठेवणार आहे सगळ्या भाज्या की कुठल्या दिवशी काय काय आपल्याला बनवायचं आहे ते, कारण मला बऱ्याच वेळेला ना आमची वेदूला विचारायला गेलं ना आज काय बनवूया तर ती तशीच सांगते, तू ना एका याच्यावर लिहून ठेव म्हणजे तुला काय बनवायचं आहे ना हे जास्त म्हणजे विचार करायची गरज पडणार नाही आणि पटकन तुझा स्वयंपाक पण होऊन जाईल. तर तेच आता मला करायचं आहे की काय काय भाज्या वगैरे बनवायच्या आहेत ना ते लिहून ठेवायच्या असं. तर बघू, आपण बोलायला तर म्हणून देतो पण तेवढे रूल फॉलो करायलाही हे होतं, कारण बऱ्याच वेळेला आपल्याला विचार एक करतो पण दुसरंच प्लॅनिंग जेवणाचे जे आहे ते आपलं होऊन जातं. तर एका साईडला मग मी सोयाबीन ज्या होत्या ना त्या गरम पाण्यामध्ये उकडायला ठेवून दिलेले होते आणि गिलक्यांची भाजी एका साईडला झालेली आहे. मसाला मात्र मी तसाच केलेला होता, त्यासाठी तुमच्यासोबत शेअर काही केलं नाही. कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं होतं आणि त्याचं वाटण वगैरे करून मग ती सोयाबीनच्या वड्यांची भाजी जी होती ती मी बनवलेली होती, साधी आणि सिंपल अशी. तर दुपारच्या टायमिंगला ना व्हिडिओ वगैरे टाकून झाला की सकाळी अगदी आपण इतकं खा कामं वगैरे आवरण्यासाठी खूप फ्रेश असतो आणि संध्याकाळीही आपण सगळी कामं आवरण्यासाठी छान ॲक्टिव्हच असतो. पण दुपारच्या वेळेला ना अगदी कामच नको वाटतं करायला. पण तसं न करता एखादं काम जर ठरवून ठेवलेलं राहिलं तर तेही आपलं होऊन जातं. दुपारी थोडासा व्हिडिओ वगैरे टाकून झाल्यानंतर मग मी थोडीफार का होईना काही ना काही जो जी माझी कामं राहिलेली असली ती मग आवरायला घेतच असते, कारण राहिलं की मग परत राहूनच जातं आणि मग आवरायची नंतर इच्छा होत नाही. किंवा आपण जर एखाद्या वेळेस मोबाईलच म्हणा बघण्यामध्ये किंवा काही, तर तसं न करता दुपारी थोडासा आराम वगैरे झाला की मग उठल्यानंतर मग मी का थोडीफार का होईना क्लिनिंग जी आहे ती माझी चालूच असते. तर पुढचं जे ड्रॉवर होतं ना ते आवरून घ्यायचं होतं मला इथे, कारण बरीचशी कागदं वगैरे जे पेपर असतात ना कुठले ना कुठले काहीही याच्यामध्ये आणलं म्हणजे ठेवलं, आणलं की टाकलं, त्यामुळे इथं बरीचशी गर्दी होऊन जाते आणि पसारा होऊन जातो सगळा.
तर मग जे काही कामाचं सामान तेवढं होतं ते सगळं मग मी ठेवलं आणि बाकीचा सगळा तिथला कचरा जो होता तो काढून घेतलेला होता. आणि दुपारच्या वेळेला या दोघींना कस्टर्ड खायचं होतं. कालच्या दिवशीच माझ्या मागे लागलेलं होतं की कस्टर्ड बनव म्हणून, आपलं फ्रूट कस्टर्ड. तर घरात जे काही दोन तीन फ्रूट्स होते त्याचंच बनवायचं होतं. तर मी अगोदर कढईमध्ये दूध घातलेलं आहे आणि साखर घातलेली होती. त्यानंतर वाटीमध्ये दोन तीन चमचे आपली कस्टर्ड पावडर घातलेली आहे. दुधामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. डायरेक्ट जर आपण तापलेल्या दुधामध्ये टाकली कढईमध्ये तर मग व्यवस्थित होत नाही, गाठी तयार होऊन जातात. तर छान व्यवस्थित वाटीत मिक्स करून घ्यायचं आणि मग इथं जे साखरेचं दूध ठेवलेलं होतं कढईत त्याच्यामध्ये ते ओतून घेतलेलं आहे आणि छान मस्त व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं. हळूहळू मिश्रण घट्ट होत जातं आणि मग घट्ट झाल्यानंतर मी गॅस बंद करून दिलेला आहे. आणि ज्या वेळेस हे मिश्रण थंड होतं त्याच वेळेला मग याच्यामध्ये जे काही घरामध्ये फ्रूट्स असतील तेवढे सगळे टाकायचे आणि मग आपलं जे फ्रूट कस्टर्ड आहे ते तयार होऊन जातं. तर अधूनमधून मुलांच्या आवडीचं करायला काही हे नाही आहे. आणि मी जे कस्टर्ड पावडर आणलेली असते ती माझी मँगोची असते. तर अशा पद्धतीने मग मी त्यांना करून दिलेलं होतं आणि थंड झाल्यावर त्याच्यात फ्रूट्स घातले आणि मग हे सगळं जे आहे ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे.
एक दोन तासासाठी आणि त्यानंतर मग थंडगार कस्टर्ड, त्याच्यावरती थोडी आईस्क्रीम वगैरे खाल्ली तरी पण खूप छान लागतं. पण आता थंडीचे दिवस असल्यामुळे मी आईस्क्रीम काही आणलेली नव्हती, फक्त फ्रूट कस्टर्डच फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि थंड झाल्यावर मग ते अजून जास्त छान लागतं. आणि जेवणानंतर मग आम्ही हे घेतलेलं होतं, जेवण वगैरे केलं आणि जेवणानंतर मग रात्री एक एक वाटी सगळ्यांनी मस्त छान असं कस्टर्ड एन्जॉय केलं. बघता बघता दिवस कुठे निघून जातो काहीच कळत नाही. आता तर सध्या हिवाळ्यामध्ये तर अगदी सहा वाजेपासूनच अंधार होऊन जातं. तर रात्री स्वयंपाकाला मी बटाट्याचे पराठे बनवायला घेतलेले होते. आधी सुरुवातीला बटाटे वगैरे उकडवून घेतले आणि त्यामध्ये मग लसूण, हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर हे सगळं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं होतं. आणि बटाटे उकडताना ना मी पाण्यात न टाकता एका भांड्यातच टाकते, ज्यावेळेस मला पराठे वगैरे बनवायचे असले ना त्यावेळेस. तर मग आपला जो पराठा आहे ना तो छान फुगतो. आणि किसणीने छान बटाटा किसून घ्यायचा साल काढून, आणि म्हणजे एकसारखा जो बटाटा आहे ना तो किसला जातो मग किसणीने जर आपण बारीक करून घेतलेला असला तर. बरेच जण पट पराठ्यामध्ये कांदाही घालतात, मीही एकदा दोनदा घातलेला होता, पण आज काही कांदा वगैरे टाकलेला नव्हता. आणि बटाट्याचा पराठा लाटताना जर बटाट्याचा पराठा फाटत असेल किंवा आतलं जे सारण आहे ते बाहेर येत असेल, व्यवस्थित बनत नसेल ना, तर जे आपण मिश्रण बनवून घेतलेलं आहे बटाट्याचं ते थोडं पातळ जर आपल्याला वाटत असेल तर थोडंसं बेसन पीठ भाजून त्याच्यात घालायचं किंवा ब्रेडचा जो चुरा असतो ना तोही घातला तरी पण चालतो. पण ते जर अवेलेबल नसलं तर बेसन पीठ घातलं ना तरी पण चालतं. म्हणजे जे आपलं मिश्रण आहे बटाट्याचं जे सारण आहे ते जरा घट्ट होऊन जातो आणि पराठा एकसारखा लाटला जातो आणि छान होतो. तर जर थोडंफार आपल्याला पातळ वाटायला लागलं ना तर बेसन पीठ भाजून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आज तर मी काही टाकलेलं नव्हतं कारण छान झालेलं होता माझं जे बटाट्याचं सारण आहे आतलं याच्यामध्ये भरण्यासाठी ते खूप छान झालेलं होतं आणि पराठाही मस्त छान टम्म असा फुगलेला होता. वरून तेल किंवा तूप लावून आपण ब पराठ्याला शेकून घ्यायचं आणि दही म्हणा किंवा सॉस म्हणा, शेजवान चटणी म्हणा याच्यासोबत आपण खाऊ शकतो. तर आणि पराठा लाटताना जर त्याच्यामध्ये थोडंसं आपण ज्यावेळेस सारण भरतो ना त्यावेळेस थोडंसं चीज जर आपण किसून याच्यामध्ये टाकलं ना तर पराठ्याची चव तर एक नंबरच हे होते. पण चीज आमचं संपलेलं होतं त्यामुळे नुसताच आम्ही बटाट्याचा पराठा बनवलेला होता आणि खूप छान झालेला होता. चला तर मग मस्त अशा पराठ्यासोबत मी माझा व्हिडिओचा इथे एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा.
भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.